नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 21 एप्रिल ते 25 एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून राज्याचा विचार जर केला, राज्यातील बहुतांश भागामध्ये टेम्परेचर म्हणजे जवळपास 44 डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये 43 डिग्री सेल्सिअस एवढं तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर येणाऱ्या आठवड्याचा जर विचार केला, येणाऱ्या आठवड्यामध्ये ही संपूर्ण राज्यामध्ये हीट वेव्ह राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण राज्यामध्ये काही ठराविक विभाग आणि काही जिल्हे असतात. याचबरोबर पावसाचा जर विचार केला, पाऊस मात्र अत्यंत कमी असण्याचीही शक्यता आहे. फक्त सांगली, सोलापूर, याचबरोबर धाराशिवचा काही आणि कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग असेल याच भागामध्ये फक्त 1 ते 2 वेळेलाच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. अन्यत्र मात्र येणाऱ्या आठवड्यात पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र राज्यात हीट वेव्ह म्हणजे उष्णतेची लाट राहण्याची दाट शक्यता आहे. पाठीमागच्या 24 तासामध्ये आपण जर तापमानाचा विचार जर केला तर सर्वाधिक तापमान नागपूरमध्ये पाहायला गेलं, या भागामध्ये जवळपास 44.7 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. याचबरोबर चंद्रपूर आणि वर्धा या दोन्ही जिल्ह्यामध्ये जवळपास 44.0 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर अकोल्याचा जर विचार केला, अकोल्यामध्येही 44.3 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाठीमागच्या 24 तासांनी पाहायला गेलं. याचबरोबर गडचिरोली 42.2, तसेच गोंदिया 40.6 डिग्री सेल्सिअस, तसेच अमरावती आणि यवतमाळ या भागामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये जवळपास 43 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. याचबरोबर बुलढाणा, वाशिम 41.8 डिग्री सेल्सिअस आणि 40.0 डिग्री सेल्सिअस तापमान विदर्भामध्ये पाहायला मिळालं. सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्ये सुद्धा पाहायला मिळतं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, परभणी 43.6, हिंगोली 42 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर 41.7 डिग्री सेल्सिअस, तसेच बीड असेल आणि धाराशिव या भागात दोन्ही जिल्ह्यामध्ये जवळपास 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगावमध्ये 42.8 डिग्री, धुळे, नंदुरबार, नाशिक या तिन्ही जिल्ह्याचा विचार केला तर जळगावपेक्षा थोडंसं टेम्परेचर कमी होतं, मात्र त्याही ठिकाणी उमस जास्त पाहायला मिळालं. याचबरोबर सोलापूरचा विचार केला 42.8 डिग्री, सांगली, कोल्हापूर, सातारा या जो विचार केला तिन्ही जिल्ह्यामध्ये तापमान थोडंसं कमी राहिलं, जवळपास 39 व 37 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला गेलं. मात्र त्याही ठिकाणी जो पश्चिम भाग असेल त्या भागामध्ये मात्र तापमान कमी होतं, मात्र जो पूर्वेकडील जो भाग जो असेल या भागामध्ये तापमान जास्त पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, मुंबई असेल, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, पालघर या भागामध्ये जवळपास 34.35 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दक्षिणचा भाग असेल या भागामध्ये 33 डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये 32 डिग्री सेल्सिअस आपल्याला तापमान पाहायला. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली, उत्तर भारतामध्ये WD आहे, हा WD हळूहळू पुढे सरकत आहे. मात्र हा ज्यावेळेला पुढे सरकेल WD त्यावेळेला उत्तरेकडून दक्षिणेला वारे वाहत राहील, त्यावेळेला राज्याचा उत्तर जो भाग जो असेल या भागामध्ये तापमानामध्ये कदाचित एकदम हलकीशी चेंजेस येण्याची शक्यता आहे. तुर्तास जर विचार केला, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान, याचबरोबर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश हा संपूर्ण भाग म्हणजे वाळवंटी भाग आहे उत्तरेकडचा. या भागामधून जर विचार केला तर उष्ण वारे हे राज्याच्या दिशेला येत आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, याचबरोबर खांदेचा पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये उमस जास्त असणार आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भ मराठवाड्यामध्ये मात्र हीटवेव्ह अशीच कायम राहण्याची शक्यता. 21 एप्रिलचा विचार जर केला म्हणजे सोमवारचा तापमानाचा जर विचार जर केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्ये जवळ 45 ते 47 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. ते म्हणजे चंद्रपूर असेल, यात गडचिरोली, गोंदियाचा दक्षिण भाग हा जो भाग असेल या भागात जवळपास 47 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार, 45 जास्त राहण्याची शक्यता. याचबरोबर संपूर्ण विदर्भाचा विचार केला जवळपास 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, वर्धाचा जो भाग असेल, बीडचा काय भाग असेल या भागामध्ये ही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर मराठवाड्याचा उत्तर जो भाग असेल, छत्री संभाजीनगर असेल, जालना असेल आणि बीड असेल या भागात जर पाहिलं तर 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा धुळे, नंदुरबार, जळगाव हा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागात 40 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर जळगाव आणि धुळ्याचा काही भाग असेल या भागामध्ये ही 42 ते 44 डिग्री सेल्सिअस तापमान 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र घाटमाथ्याचा भाग 40 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण पूर्वेकडे जो भाग असेल पुणे, अहिल्यानगर असेल, याचबरोबर सांगली, सातारा आणि सोलापूर या भागामध्ये ही 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर कोकणाचा विचार केला, संपूर्ण कोकणामध्ये ही उष्णता थोडी वाढण्याची शक्यता आहे. या भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पावसाचा जर विचार केला तर सोमवारी धाराशिव असेल, याचबरोबर सोलापूर असेल, सांगली आणि कोल्हापूर व रत्नागिरी हा जो पट्टा असेल या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार नाही, मात्र फक्त ढग येतील, कदाचित हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर 22 एप्रिलचा विचार केला, 22 एप्रिललाही राज्यात तापमान अजून वाढण्याची दाट शक्यता. ते म्हणजे चंद्रपूर असेल, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये 47 डिग्री सेल्सिअस, तर संपूर्ण विदर्भात जर पाहिलं तर 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र जो धाराशिव आणि लातूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये मात्र त्याला तापमानामध्ये वाढ होताना दिसत आहे. कारण की जळगावचा जर विचार केला, जळगावमध्ये ही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. पूर्वेकडील जो भाग असेल, याचबरोबर पश्चिमेचा भाग जर विचार केला 40 ते 42 डिग्री, याच्यामध्ये नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगरमध्ये ही तापमान वाढ राहण्याची शक्यता आहे. या भागामध्ये ही जवळपास 43 ते 44 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पुणे, सोलापूर आणि साताऱ्याचा पश्चिम भाग, सॉरी पूर्वेकडील भाग, सांगलीचा संपूर्ण भाग या भागामध्येही 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरमध्ये 40 डिग्री सेल्सिअस संपूर्ण घाट कोकण किनारपट्टीमध्ये ही हीट वेव्ह राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर उष्णता त्या ठिकाणी जास्त असण्याची एक शक्यता आहे. त्या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस व काही भागामध्ये आपल्याला 38 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला मंगळवारी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की मंगळवार राज्यात बहुतांश भागामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता.
याचबरोबर आपण 23 एप्रिलचा विचार केला म्हणजे बुधवारचा विचार केला, बुधवारी राज्यात सर्वाधिक टेम्परेचर हे विदर्भमध्ये राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये चंद्रपूर असेल, गडचिरोली, भंडारा असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल या भागामध्ये 47 डिग्री सेल्सिअस, 45-47 डिग्री सेल्सिअस. संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. मात्र अकोला, वाशिमचा रिसोड या भागामध्येही तापमान वाढ असण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा मराठवाड्याचा विचार केला, संपूर्ण मराठवाड्यामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर जळगाव, धुळे आणि नंदुरबार हा जो पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस, जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगर असेल, पुणे, सातारा, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही 43 ते 44 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये जवळपास 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच कोकणाचा जर विचार केला तर कोकणातील बहुतांश भागात जो असेल समुद्रसपाटीचा भाग असेल या भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस व घाटमाथ्याचा भाग जो असेल या भागामध्येही 38 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या म्हणजे 23 तारखेला पाहायला मिळणार. याचबरोबर आपण 24 एप्रिलचा राज्यात तापमानाचा जर विचार केला तर 24 एप्रिल रोजी विदर्भातील चंद्रपूर असेल, याचबरोबर मराठवाड्यातील नांदेड, परभणी हा उत्तरेचा जो भाग असेल आणि हिंगोलीचा काय भाग असेल या भागामध्येही तापमान जवळपास 44 ते 47 डिग्री सेल्सिअस राहणार आहे. काही भागामध्ये 43 ते 44 डिग्री तापमान राहू शकतं. याचबरोबर संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला जवळपास 42 ते 45 डिग्री सेल्सिअस, संपूर्ण मराठवाडा 42 ते 45 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर खानदेशचा जर पाहिलं, खानदेशचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये 40 ते 42 आणि जळगावचा जो बहुतांश भाग असेल या भागामध्ये 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर अहिल्यानगर असेल, याचबरोबर सातारा, सांगली, सातारा, पुणे असेल, याचबरोबर सोलापूर असेल, सांगलीचा जो पूर्वेकडील भाग जो असेल या भागामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मात्र संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल चा घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच <clears throat> कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्ये मात्र समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये 33 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे व जो घाटमाथ्या शेजारचा जो संपूर्ण भाग असेल या भागामध्येही 35 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. काही भागामध्ये तापमान हेच 33, काही भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस थोडंसं वाढण्याची शक्यता. त्याचबरोबर 25 एप्रिल जर राज्याचा तापमानाचा विचार केला तर संपूर्ण विदर्भ असेल, संपूर्ण मराठवाडा असेल, या दोन्ही विभागामध्ये जवळपास 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण पूर्वेकडील जो भाग असेल सांगली, सातारा, याचबरोबर सोलापूर, पुण्याचा पूर्वेकडील भाग आणि अहिल्यानगर या भागामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान व खानदेशचा जो पश्चिम भाग सॉरी पूर्वेकडील भाग असेल जळगाव या भागामध्येही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग आणि खानदेशचा उत्तरेकडील जो भाग जो असेल या भागामध्ये 40 ते 42 डिग्री सेल्सिअस, कोकणाचं जर पाहिलं जवळपास 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला 25 एप्रिल रोजी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं 21 एप्रिल ते 25 एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज.
याचबरोबर havaman update या यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.